नमस्कार मंडळी, मायेची चव या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम झणझणीत, मसालेदार आणि आरामदायक डिश, ज्याचे नाव आहे मसालेदार खिचडी आणि कढी. पावसाळा असो, थंडी असो, ही जोडी नेहमीच हिट असते. चला तर वेळ न दवडता सुरू करूया आजचं स्पेशल cooking, ज्याचं नाव आहे मसालेदार खिचडी आणि कढी. गॅस सुरू करून कुकरमध्ये 3 चमचे तेल टाका. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, 2 तेजपत्त्याची पाने, शेंगदाणे टाकून मिक्स करून घ्या. कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, आणि एक उभा चिरलेला कांदा टाकून एकत्र करून घ्या. 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकून सर्व एकत्रित करून घ्या. त्यानंतर एक बारीक चिरलेला टमाटर घाला. तो थोडा सॉफ्ट झाला की त्यामध्ये 1 चमचा हळद. जेवढ्या प्रमाणात तिखट पाहिजे तेवढ्या प्रमाणात मी इथे 2 चमचे तिखट टाकलेला आहे. आपल्याकडे असणारी धनेपूड 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ घाला. हे सगळे सुके मसाले घातल्यानंतर सगळ्यांना एकत्रित करून घ्या. मी खिचडीमध्ये वाटाणे आणि आलू घालणार आहे. तुम्ही तुमच्याकडे असणारी कोणतीही भाजी ॲड करू शकता. आहा, खूप छान आणि मस्त सुगंध सुटलाय. 1 वाटी वाटाणे आणि 2 उभे मोठे मोठे चिरलेले आलू सगळ्यांना एकत्रित मिक्स करून घ्या. 1 वाटी डाळ आणि तांदूळ व्यवस्थित धुवून ॲड करा. इथे मी तांदळाच्या 1.5 पट पाणी घातलंय.
दिसायला जेवढी ही मस्त रुचकर दिसते, खायलाही ही तेवढीच मसालेदार आणि झणझणीत आहे. सगळे एकदम मिक्स करून घ्या आणि तांदूळ जेवढा घेतलाय त्याच्या दीडपट पाणी मिक्स करा. त्यानंतर आपल्या घरी बनलेला काळा मसाला, मी इथे 1 चम्मच काळा मसाला घातलाय आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. ते सगळं घातल्यानंतर व्यवस्थित एकत्रित करून घ्या. सगळं एकत्रित मिक्स झालं की कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या होऊ द्या. मित्रांनो, अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. 2 शिट्ट्या होताच गॅस बंद करून घ्या. आपला कुकर थोडा थंड झाला की झाकण काढा. वा, किती छान सुगंध आलाय. ही खिचडी दिसायलाही खूप सॉफ्ट आणि खायलाही खूप चविष्ट आहे. चला तर मग कुकरला थोडं थंड होऊ देऊया आणि कढी बनवायला घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य: मिरची, कढीपत्ता, लसूण. एक बाउल घ्या, त्यामध्ये एक अर्धा लिटर दही. आमच्याकडेच खूप ताजं असं दही मिळतं, त्यामुळे मी इथे अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचा बेसन आणि 1 चमचा हळद, अर्धा चमचा टाकली तरीही बरे, धनेपूड 1 चमचा. या सगळ्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे पाणी पण टाकणार आहोत. 1 ग्लास पाणी टाकून त्या सगळ्यांना व्यवस्थित फेटून घ्या. सगळं एकदम व्यवस्थित मिक्स झालं की गॅसवर एक पतेले गरम करायला घ्या.
कढीसाठी जास्त ऑइलचा उपयोग करायचा नसतो, त्यामुळे मी इथे 1 चमचा तेल टाकलेला आहे. 1 चमचा मोहरी, जिरे, 1 चमचा इथे जिरे घातलेला आहे, लसूण, मिरच्या आणि थोडा कढीपत्ता टाकून सगळं मिक्स करून घ्या. फोडणी छान झणझणीत झाली की आपण जे फेटलेलं दही होतं ते त्यामध्ये ॲड करा. याला एक 5 मिनिट थोडं उकळी येतपर्यंत वाट बघा. थोडीशी उकळी यायला लागली की आपल्याला जेवढ्या प्रमाणात गाढ किंवा पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी टाकूया. चवीपुरतं मीठ. आता थोडी उकळी यायला लागलेली आहे, त्यामुळे मी इथे पाणी ॲड करत आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. कढीला छान कलरही आलेला आहे आणि कढीचा सुगंधही आलेला आहे. 3-4 अशा छान उकळ्या काढून घ्या आणि समजा झाली तुमची कढी. अशा प्रकारची छान अशा 3-4 उकळ्या आल्या की आपण त्यामध्ये ॲड केलेलं बेसनही खूप मस्तपणे शिजून जातं आणि कढीही एकदम चवीला मस्त लागते. वरून बारीक चिरलेला कोथिंबीर टाका. अशा प्रकारे तुम्ही अगदी झटपट काही एक 10 ते 15 मिनिटात मसालेदार खिचडी आणि कढी करू शकता. उकळी आली की गॅस बंद करून घ्या. चला तर मंडळी, येताय ना गरमागरम खिचडी आणि सोबत कढी प्यायला? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि Subscribe करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करा आणि recipe पाहायला बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.